माजी नगराध्यक्ष मुजीब जागीरदार अपक्ष म्हणून आपला उमेदवार निवडणूक लढविणार असल्याचे पत्रकार परिषदेत माहिती. मुदखेड तालुका प्रतिनिधी अतिक अहमद. मुदखेड येथे आगामी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात मुजीब अहमद अन्सारी यांची पत्रकार परिषद संपन्न झाली असून ते अपक्ष निवडणूक लढविणार असल्याचे यावेळी सांगितले.
परिषद दोन हजार पंचवीस त्या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत संपूर्ण गावाच्या लोकांनी आशीर्वादामुळे निवडून आलो आणि पाच वर्ष अत्यंत चोखपणे नगराध्यक्षाची जबाबदारी सांभाळलो आणि त्या निवडणुकीच्या वेळेस जे मी निवडणूक जाहीरनामा माझ्याकडून दिलो होतो त्याच्यातले नव्वद टक्के कामं पूर्णत्वास केलेला आहे आणि जे काही कामे नवीन आता पुढं येईल ते पूर्णपणे कामं आता पुढच्या कार्यकाळामध्ये जर निवडून आलो, लोकांनी आशीर्वाद दिला, गावच्या जनतेने आशीर्वाद दिला तर पूर्णत्वासकडे नेऊत. त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि मला विश्वास आहे मागच्या पाच वर्षामध्ये मी जे कामे केलेली आहेत त्याची पावती म्हणून पुन्हा एकदा मुदखेडची जनता, सगळ्या समाजाचे लोक माझा साथ देतील आणि मला पुन्हा या निवडणुकीमध्ये विजय ठरवतील असा माझा विश्वास आहे.
दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये आपण मुदखेड नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष होता.
हो,
पहिल्यांदा आपण अं, आपल्या कार्यकाळात काय काय विकास कामं झाले या संदर्भात?
मी माझ्या निवडणूक जाहीरनामामध्ये पहिलं, नगर परिषदेला आर्थिक स्वायत्तता करण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच पाच वर्षात कसल्याही प्रकारचा कर वाढवणार नाही.
हे आश्वासन दिलं होतं आणि ते प्रामाणिकपणे नगरपालिकेला स्वायत्त केलेलं आहे. तुमच्या समोर भव्य दोन कॉम्प्लेक्स आहे, एक नवी आबादीला जाताना एक आणि उमरी रोडला एक कॉम्प्लेक्स.
युती करणार आहोत त्याच्यासोबत काम करण्यासाठी?
काम करण्यासाठी कोणालाही सा सोबत घ्यावाच लागणार आहे, त्याच्याशिवाय शक्य होणार नाही. कारण कार अजून दुसरं माझा अनुभव एवढा झालेला आहे, एक देवदासराव चौदंते शिवाय दुसरे कोणीच पाच वर्षाचे अध्यक्ष आता नाही.
सर, फक्त तुम्ही नगराध्यक्ष पदाचीच निवडणूक लढवणार?
नगराध्यक्ष पदाचीच निवडणूक मी स्वतः लढवणार आहे आणि लढवणार आहे, लढणार आहे नाही म्हणलो मी, लढवणार आहे, बरोबर आहे ना? बाकीचे पुढे जे जे सोबत येतील त्यांना नक्कीच काही ना काही हो दिवसा दिवसा काय एका दिवसामध्ये सगळं होऊन जाते हो, तुम्हालाही माहित आहे सगळं.
बरं सर, माझा प्रश्न असा आहे की गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रमुख पक्ष असलेल्या भाजपा, काँग्रेस यांना दोन्ही प्रचार देऊन तुम्ही अपक्ष निवडून आलात, पण पुन्हा तुम्ही आल्यानंतर जसं आता तुम्ही म्हणताय की लढलोय, पण काही घटना घडामोडी पण तुमच्या काउन्सिलमध्ये अशा मोठ्या झाल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा व्हावं लागलं, काही जे काही गुन्हे असतील, काही गोष्टी घडल्या, ते ते कशा घडल्या?
हम्म. तो राजकारणाचा एक भाग होता, सगळ्यांनाच माहित आहे. जेव्हा योद्धा शरण येत नाही तेव्हा बदनामी करायचा एकच मार्ग असतो आणि ते बदनामी करायसाठी केसेस करायला लावलो. किती खोटे केसेस आहे सगळ्यांनाच माहित आहे, कोणी असं नसेल ते खोटे केसेस नाही म्हणून नाही सांगणार, आणि ते खोटे केसेस करायला लावलेले आहे आणि खोटे केसेस असल्यामुळेच ते तर विषय आता कोर्टात आहे, त्यावर जास्त भाष्य आपल्याला करता येणार नाही. आठ वर्ष झाले तरी चार्ज फ्रेम सुद्धा झाला नाही त्या केसमध्ये.
याच्या मागे कोणाचा हात असू शकतो?
कोणाचा हात होता, हात असू शकते असं वाटतं तुम्हाला?
कोणाचा हात असू शकतो?
जे हात आहे तुम्हाला सगळ्याला माहित आहे, नाही माहित नाही असं नाही, आणि जे हात आहे त्यांच्या विरोधातच मी आज सुद्धा निवडणूक लढवणार आहे आणि जिंकून सुद्धा येणार आहे.
नाही म्हणजे माहिती झालं पाहिजे ना सर. लोकांचं म्हणणं असं बी आहे की पाच वर्ष झाल्याच्या नंतर जागीरदार साहेब तीन वर्ष प्रशासक राजामध्ये इथे मुदखेडात फिरकले नाही, आता ऐनवेळी निवडणुकीच्या समोर येत आहेत, हे भाजपाचं एक षडयंत्र असू शकते की भाजपाने त्यांना उभं केलेलं असू शकते. या संदर्भात आपलं म्हणणं काय?
धार्मिक ध्रुवीकरण करते.
मताचं विभाजन व्हावं या दृष्टिकोनातून.
मी आतापर्यंत निवडणूक अशीच लढलेली आहे.
प्रत्येक वेळेस काँग्रेस, भाजप आणि मी मागच्या पंधरा वर्षापासून हेच चालू आहे. त्याच्या अगोदर आपले राम चौधरी साहेब होते, त्यांच्या काळात होता आणि पंधरा वर्षापासून तर माझंच मागं पुढं निवडणूक आहे. त्यामुळे हा प्रश्नच बेकारचा वाटते मला तर.
नाही, कसं पारंपरिक
फक्त फक्त माणूस इकडचा तिकडे गेलेला आहे, दुसरा काहीच नाही. कृष्णानगर असू द्या, अशोकनगर असू द्या, किंवा बागमार गल्ली असू द्या, किंवा आपला परंपार मठ असू द्या, तिकडचे सभागृह जेवढे बांधकाम केलेले आहे मी, ते मला खूप समाधान वाटलं.
आणि खंत कोणत्या गोष्टीची वाटते की बा कारकीर्द संपून गेली पण काम करू शकलो नाही?
खंत तर भरपूर आहे, काम करू शकलो नाही. एक ईदगेचं काम आहे, टेंडर पर्यंत घेऊन गेलो, पण स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांनी करू दिलेलं नाही. दुसरी खंत, ते शादीखाना, तिथे एक टेक्निकल अडचण होती, तुम्हाला तेही सांगतो आता. कारण डीपी प्लॅन असतो हे तर सगळ्यांनाच माहित आहे, गुजरीच्या वरचं डीपी प्लॅन असतो.
शादीखाना म्हणजे गुजरीच्या वर का?
डीपी प्लॅन विषयी सगळ्यांनाच माहित आहे, बरोबर आहे ना? ते डीपी प्लॅन मध्ये जी जागा ज्यासाठी रिझर्व आहे त्याच्याशिवाय दुसरा काही काम करता येत नाही. जर ते बदलायचं असेल तर ते तेहतीस प्रमाणे नगरपालिकेला प्रस्ताव शासनाकडे पाठवावा लागतो आणि तिथं बदलून जे काही आपल्याला करायचं आहे त्याचा उद्देश बदलायचा असेल तर तिथून मंजुरी करून घेऊन पुढं आपल्याला जावं लागतं. पण ती प्रक्रिया एवढी किचकट आहे, ते सहसा सोपी पद्धत नाही ते उद्देश बदलायसाठी जागेचा. त्यामुळे ती शादीखान्याची जी जागा होती तिथं डीपी प्लॅन मध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स या उद्देशाखाली जागा नमूद आहे डीपी प्लॅन मध्ये. त्यामुळे माझा असा विचार होता त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स प्लस शादीखाना.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.